नमस्कार मंडळी, मी प्रशांत. आज भरपूर दिवसांनी तुमचं स्वागत करतोय आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही चाललोय दादरला. अं, शौर्यचा बड्डे आहे चार तारीखला, तर त्याच्यासाठी थोडीशी शॉपिंग करायची आहे, म्हणजे त्याला कपडे घ्यायचे आहेत, त्यासाठी चाललोय. तर आता तुला कपडे घेऊया ना?
बाबू, तुला कपडे घ्यायचे?
हां, तर चला दादरला जाऊया आणि बघूया त्याच्यासाठी कोणते कपडे चांगले मिळतात काय. तर दादरला भेटूया डायरेक्ट. पण कुठे चाललो
आपण ते चाललो.
तेच विचारतो, कुठे चाललो, कुठे चाललोय?
कपडे घ्यायला.
कपडे घ्यायला. कोणाला?
मला.
काय आहे
मामा ते चालले चालले ते.
तुझे खराब झाले म्हणून नवीन घ्यायचे.
हा. हा.
हा, कोणाचा बड्डे आहे?
माझा.
कधी?
उया.
उद्या बड्डे आहे. तू आता किती वर्षाचा झाला? किती वर्षाचा झाला तू?
कितवा बर्थडे तुझा बाबू?
दोन.
दोन.
हा, अरे वा.
पाच.
<laughs> दोन पाच. हा हा ही टोपी कोणाची आहे?
बाजी.
तुझी? कोणी दिली?
माऊ दीदीने.
माऊ दीदीने दिली. आणि हा चष्मा कोणाचा आहे? चष्मा कोणाचा आहे?
माऊ दीदी, माऊ दीदी दे मला दिला माऊ दीदी.
माऊ दीदीने त्याला दिला.
माऊ दीदीने दिला तुला. हा, बड्डेला कोणाला बोलवूया आपण? बड्डेला कोणाला बोलवूया?
मला बोलो.
कोणाला बोलवूया?
मला बोलो.
तुझ्या बड्डेला कोणाला बोलवायचं अजून?
माऊ दीदीला
कोण आहे छोटा बाबू? कोण आहे?
मी.
मग छोट्या बाबूंना काय करायचं?
छोटा बाबूला उठू.
काय
छोटा बाबूला बाब छोटा बाबूला उठू.
उचलून घ्यायचं.
उचलून घ्यायचं? हम्म, तुला नाही, मी बाबा खाली ठेवतो तुला.
हे बघ काय ट्रेन आली.
ही बघ गाडी आली.
बघू कसा पकडलाय.
कोणी पकडला? पकड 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 पकड, दोन्ही हाताने पकड. चला, दादरमध्ये तर एंट्री मारलेली आहे आणि दादरची गर्दी बघून चालायचं की नाही हा पण विचार पडतोय. आता इथं आपण आत कुठंतरी एक दुकान बघूया आणि पटापट शौर्यासाठी कपडे घेऊया. चला, हे बघा इथं जागोजागी उभे, चालायला पण जागा नाही. इकडे फळ फळ फळवाले वगैरे आहेत. तर आपण ब्रिजच्या पलीकडे जाऊया, म्हणजे तिकडे थोडी तरी गर्दी कमी असेल. इथं हे सगळे असे कपडे, हे बघा, लेडीजचे कपडे किंवा असे यूज ऑन थ्रोसाठी वगैरे घ्यायचे असेल ना तर दादरला यायचं आणि दादरला कपडे घेऊन जायचे, एक दोन वेळा वापरायचे. टाकून बघू शकतो आपण दादरची गर्दी. ही बघ, इकडे सगळी दादरला ही खरेदी करण्यासाठी असते. आज रविवार आहे तर त्याच्यामुळे अजून थोडी कमी आहे, पण थोड्या वेळाने गर्दीत गर्दी होणार इकडे. हे बघा, चला आता इकडे कुठलं तरी एखादं दुकान बघूया चांगलं असेल ते, आणि त्याच्यात जाऊन आपण शौर्यासाठी कपडे घेऊया. हे बघा इथं पोचलोय आपण, अं, नक्षत्र मॉल आहे, त्याच्या समोर एक दुकान आहे कांती स्टोर. पण आता आतमध्ये ते लोक शूटिंग करायला देतात की नाही का माहीत नाही, तर त्यांना एकदा विचारावं लागेल. तर आतमध्ये जाऊन आपण त्याचे कपडे घेऊया, बघूया आतमध्ये कसे कपडे दिसत आहेत. बाहेरून तर चांगले चांगले दिसत आहेत, आतमध्ये जाऊन पण बघूया.
नको उगाच.
तयार झाला.
छान आहे ना ड्रेस? ड्रेस छान आहे ना? तुला आवडला बाळा? तुला आवडला? वाव, आहे ना?
हा कोण आहे? शौर्य. आवडला?
आवडला आवडला.
छान आहे ना बाळा?
हे शौर्य.
फोटोकडे बघ, फोटोकडे बघ.
क्या क्या इसके अंदर? कॅप कुठे? कॅप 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 घाल तिथं. घाल घाल घाल.
अरे वा,
हा, आता फोटो बघ, फोटो फोटोकडे बघ.
वा अरे वा,
मस्त वाटतंय.
हम्म, मस्त वाटतं.
मस्त आहे. चल घेऊया.
हा शौर्य आमचा तयार झालाय. हे बघा,
तिथे जिथे आप- पहिलं घेतलेलं ना ब्लेझर तुझ्या
टोपी घाल, टोपी घाल, टोपी घाल.
ना आपण तसंच आहे ते.
तर मित्रांनो हे बघा, हा ड्रेस घेतलाय त्याला शेवटी आम्ही कांती स्टोअरमध्ये येऊन. आ, इथं शूटिंग अलाउड नाही आहे, फक्त याने कपडे घातलेत तेवढे मी फक्त तुम्हाला दाखवतोय, बाकी मी काही फोटो वगैरे इथं अलाउड नाही आहे किंवा शूट करू शकत नाही. आता हे घेऊया आणि आता बाहेर जाऊया. चल आता चला. झाले बाबा शौर्याचे कपडे घेऊन एकदाचे. सगळी दुकानं फिरलो अगोदर, दोन चार दुकानं फिरलो, पण काय पाहिजे तसं मनासारखं भेटलं नाही. मग शेवटी कांती स्टोअरमध्ये जाऊन घेतलं. तिथे ते लोक शूटसाठी नाहीच बोलत होते, पण मी फक्त ते त्याला थोडीशी रिक्वेस्ट केली, तेवढ्यापुरता फक्त त्याने थोडंसं घ्यायला अलाउड केलं. तर आता आपण अमृताला काहीतरी बघूया, तिला टॉप घ्यायचा आहे, तर बघूया कुठे येते. आणि नंतर मग दादरला गर्दी होईल, त्याच्यामुळे जास्त वेळ थांबून इथं उपयोग नाही. तर एक टॉप बघूया आणि नंतर मग घरी जाऊया.
हे सगळं दादर मार्केट आहे. हे बघा इथं बॅग, हे बघा या बॅग वगैरे आहेत इकडे सगळीकडे. दादरला सगळ्या वस्तू भेटणार तुम्हाला. हे बघा हे पाऊच वगैरे. त्यानंतर इकडे टेम्पररी चप्पल घ्यायचे असतील तर तर इकडे आता हा अमृताला कपडे घ्यायचे. आता या रूपरंगमध्ये जाऊन येऊया. ते इथं अमृता आमची तयार हे करते, चॉईस करते, पण काय तिच्या मनाप्रमाणे ड्रेस भेटत नाही. म्हणजे तो बघा कोणता बघितलाच की नाही कोणता बघते, पण चॉईस का होत नाही लवकर. दोन तीन दुकानं बघून आलो, पण काय मनासारखा नाही जमला. एक तिथे जे बाहेर स्टॉल लावतात तिथे पण बघितला, तिथे एक तिला आवडला होता, पण म्हटलं अगोदर आपण दुसरीकडे चांगला कुठे भेटतोय का बघून येऊया. नाही आवडलं कुठे तर मग तो तिथून घेऊन टाकूया. झालाय बाबा फायनल एकदाचा. बघा हा ड्रेस आहे तो फायनल केला नाही, पण बघूया आता तो पण घेतोय की नाही घेतोय. चला झाली बाबा अमृताची पण खरेदी झाली, शौर्याची पण खरेदी झाली. तो बघा कुठे, तो बघा त्याचं काय चाललंय ते बघा, तो बघा, तो बघा काय चाललंय. तर आमची दोघांची खरेदी झालेली आहे. आलेलो फक्त शौर्याच्या बड्डेच्या खरेदीसाठी. आता अमृताची पण खरेदी झालेली आहे. त्याला आता आपण माझ्यासाठी पण जरा काहीतरी बघायचं आहे, बघू एखादा छोटासा शर्ट वगैरे काय भेटतोय का माझ्यासाठी. मी काय जास्त कधी कपडे वगैरे खरेदी करत नाही, असंच ऑकेशनमध्ये वगैरे म्हणजे काय सण वगैरे असेल तर. पण आता बड्डे आहे शौर्याचा, त्याच्यासाठी एखादा शर्ट तर घ्यावाच लागेल. चला आता दुसरीकडे कुठे अजून बघून येऊया. हा बोलतोय हात नका पकडू, उचलून नका घेऊ.
ए हे बघ, इथे बघ, इथे बघ, मोबाईल मध्ये बघ.
ए बघ
हाय कर, हाय कर, हाय कर.
<laughs> धडपड्या धडपड्या. तर चला जाऊया आता आपण. चला आलो आता इथं मार्केटमध्ये. आता या मार्केटमध्ये इथे मला एक जीन्स बघायची आहे, एक शर्ट बघायचं आहे. बघूया. हा याला बॉल दिसला, कुठे बॉल? ते बघा बॉलचं दुकान आहे.
नमस्कार शेठ, क्या बात है, ठंड किती इधर?
त्याला गर्दी बघा किती आहे ती. आपल्याकडे बॉल घरी आहेत बाबू, आहेत घरी बॉल. ते कशाला, आधी डॅडूला कपडे बघूया. हे बघ, हे बघ आपण इकडे जायचंय, बघा या दुकानात जायचंय. चला माझ्यासाठी जीन्स बघूया. हे बघा या टाईपमध्ये
कट नहीं करते उसको, ऐसे रहता है.
कलर बिलर जरा मला चॉईस करायचा माझा प्रॉब्लेम आहे यार. मला कलर कपडे चॉईस करता येत नाही बरोबर. हे बघा
दोनों कट नहीं करते ऐसे पहनते हैं.
आणि असं
हाइट बराबर आ रही है, हाइट
चला, माझी पण खरेदी झाली आहे. शर्ट पाहिजे होता पण शर्ट काय भेटला नाही. जीन्स पॅन्टीवरती फक्त एक जीन्सवरती माझं भागवलं आहे.
चले
दुसऱ्या दुकानात कुठं जीन्स वगैरे भेट, सॉरी जीन्स तर घेतलं आहे, शर्ट कुठं भेटते का बघूया.
हा पडला असता ना आता.
हे चल रे बाबा, चल ठीक आहे, पकड पकड चल.
ह्याला घे उचलून, नाही तर हा नाही खराब.
आता आपण दुसऱ्या कुठल्या दुकानात शर्ट मिळते का बघूया. चांगलं एक तिथं मला शर्ट एक पण आवडलं नाही, एक दोन होते पण ते साईजमध्ये बसत नव्हते. तर आता शर्ट कुठे मिळते का बघूया आणि नंतर थोडा वेळ काहीतरी खाऊया. माझ्या शौर्याला पण भूक लागली असेल. चला, इथं शर्ट आहेत, आपण इथे शर्ट आहे का भेटते का बघूया. एक मिनिट मित्रा, चला. आई इथं आलोय आता, इथं आपल्याला शर्ट मिळतंय का बघूया चांगला. बघा ते थांब, हा बघा, हा आवडलाय, हा दाखवा ना जरा फर्स्ट वाला.
एक नंबर.
हा तर हा आवडलाय.
हा एक
अशा प्रकारे असे आहेत इथे. मला कपडे घ्यायचे म्हटल्यावरती लय कन्फ्युजन असतो यार माझा. तरी बघा इकडे असे दोनशे पन्नास पासनं टी शर्ट वगैरे आहेत लहान मुलांचे वगैरे. आणि हे बघा बघा इकडे हा, चला बाबा शर्ट पण झाला माझा. तिकडे पॅन्ट घेतली, इकडे शर्ट घेतला. हे बघा हे शर्ट घेतलं इथे. मला जास्त चॉईस जमत नाही पण हे शर्ट आवडला मला. ते दुसरं आवडलं होतं, अमृताला हे आवडला, मग आता हे आवडला तर मी घेऊन टाकलं. तर आता जाऊया. आमचा बघा कंटाळे, हे बघ हे बघ कपडे घेतले डॅडूने.
किती करायचं?
काय घेतलं? कंटाळलाय कंटाळला.
फाय हंड्रेड नाही चला.
आता बोलतो चल आपल्या घरी चल, जाऊया.
हे फाय फिफ्टी.
हां जाऊया आपण, जाऊया. कुठे जाऊया आता?
खाली
खाई कुठे? हात काढ तोंडातला पहिला.
चल.
कुठे जाऊया सांग. चला चालला, चला आता जरा काहीतरी खाऊया. रडायला लागला, त्याला खाली उतरायचंय, खाली चालायचंय. त्या गर्दीमधून खाली चालून जमणार आहे काय? आता ना भूक लागली. ठेवूया. तुला काय पाहिजे?
बोलू बोलू.
काय पाहिजे? बलून. कुठे आहे बलून? इकडे तुला दिसतोय कुठे बलून? चला त्याला बलून पाहिजे. तुला खाऊ काय खाणार तू मला सांग पहिलं, सांग तू खाऊ काय खाणार? तू खाऊ काय खाणार? फ्रुटी. चला चला चला, बलून खाणार आहे. खाऊ काय खाणार तू? खाऊ काय खाणार? गर्दी बघा, गर्दी बघा, चालायला जागा नाही. तसं आता इथं स्वाद रेस्टॉरंटमध्ये आलोय. इथं जागा आहे का माहीत नाही. हे बघा, आलो आपण कुठे? स्वाद रेस्टॉरंट. कुठे आलो बाबू आपण? स्वाद रेस्टॉरंट. खाऊन घेऊया काय भूक लागली, भरपूर चाललो. आतमध्ये नाही जागा अवेलेबल. गर्दी, इथं पण गर्दी आहे की बाहेर लाईन लावावी लागते. ऑलरेडी माझ्या पुढे हे लोक कोणतरी उभे आहेत. आतमध्ये गेल्यावरती बघूया काय खायला मिळतं. फायनली हॉटेलमध्ये येऊन बसलोय.
एक बटाटा वडा वगैरे.
आता अमृता ऑर्डर देते.
टाइम जाएगा बीस पच्चीस मिनट।
हा
रेडी रेडी नहीं रहता है।
तो अभी रेडी क्या है?
रेडी में तो रहता नहीं कोई, लेकिन पाव भाजी जल्दी मिल जाएगा, मिसल पाव मिल जाएगा। रेडी में मिसल पाव रहता है। डोसा मिल जाएगा, डोसा मिल जाएगा,
मिसळ पाव घेऊया.
ये मेदू वडा वगैरे.
पाँच सात मिनट में मिल जाएगा। मेदू वड़ा मिल जाएगा,
मेंदू वडा घेऊया.
मेदू वड़ा रेडी में रहता है।
हे उपद्व्यापी आहे रे बाबा. हा बघा, सगळं बसत नाही जागेवर. हा बसला, राग आला त्याला. कोण आहे? शौर्य बसला. अरे बघा, आता आमची ऑर्डर येते. शौर्यासाठी वॉटरमेलन ज्यूस आहे, माझ्यासाठी मेदूवडा आहे, अमृतासाठी मिसळ पाव आहे. असा छोटासा लाईट नाश्ता आहे तो आता करूया पटापटा आणि घरी जाऊया. घरी जाऊन पण कामं पडलेत, मला नाही अमृताला. चला काय करू, चला बरोबर आपली ऑर्डर आलेली आहे. ही बघा, ही अमृता आणि माझी शौर्य. आमची ऑर्डर आलेली आहे. शौर्यला ज्यूस नाही आला. हा चालू झाला याचं.
हम्म.
चला खाऊन घेतो, नाही तर हा माझ्या कपड्याची वाट लावणार आहे. खाऊन घेतो. मेदूवडा खातोय, पकड. हा तुझ्या हातानेच खातोय, तुझ्या हाताने खा. तो बघ थोडा तिखटच आहे पण खातोय तो असा. चला आमच्या शौर्याचा पण ज्यूस आला. ते तसा नाही, ह्याने पी. तो बघ स्ट्रॉने नाही पितोय तो.
स्ट्रॉने प्यायचं
स्ट्रॉने पी, स्ट्रॉने पी, ह्याने पी. तसा नाही रे.
असं नाही. फ्रुटी कशी पितो फ्रुटी?
तो बघा हे बोलतात ना, फ्रुटी कशी पितो, टाक त्याच्यात. फ्रुटी कशी पितो, वरून पी, पी असा.
वरून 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 तोंडात. हा.
आ, आत्ता कसा, आत्ता बरोबर आहे. हे आमचं हे ध्यान आहे आमचं. काय हा तुझ्या हातात घे.
सांडशी बाबा.
बघ आता पडला असता. हा शौर्य पण त्याचं ज्यूस पितोय. मी आता माझं आहे बघा, हे माझं पण संपत आलंय, खाऊन घेतो पटापटा आणि मग घरी जाऊया. त्याला आम्ही भरवतोय ते नाही पाहिजे, त्याला हाताने खायचंय. हे बघा नखरे बघा कसे,
पडणार पडणार पडणार. अरे लवकर जायचंय आपल्याला, ट्रेनला गर्दी झाली, लवकर ये.
हाताने नाही पटापट खा. चल तू पिऊन टाक, नाही तर पिऊन टाक, चल पिऊन टाक लवकर. हा राहू दे,
लवकर लवकर संपलं, जायचंय बाहेर.
त्याच्या हाताने खायचंय त्याला. नखरे नुसते खाताना पण. चला पटापट खा. हा आता पटापट संपून टाका, आम्ही जातोय नाही तर.
जायचंय ना, लवकर लवकर.
चला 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 चला, आपलं खाऊन झालेलं आहे. ए सरळ बस. चला आता आपण इथून बाहेर जाऊया आणि आता घरी जाऊया पटापट. घरी जायचंय कारण घरी जाऊन कामं पडलेली आहेत. खूप टाइम झाला आलो त्याला. आता ट्रेनला पण गर्दी भेटेल I think. हे अमृता आले. चला हे सर्व घेतलं ना, चला आता जाऊया घरी. आणि हा खरं अजून एक मेन काम आहे, आपल्याला केकची ऑर्डर द्यायची आहे. तर आता केकची ऑर्डर देऊनच घरी जाऊया. आता ट्रेन पकडतो, सांताक्रूज स्टेशनला उतरतो, मग आपण पुढे भेटू. चला आता ना आपण आलोय कुठे माहिती आहे का? हे बघा, हे बेक अँड नट्स आहे, तिथं आलोय. तिथं आता आपल्याला केकची ऑर्डर द्यायची आहे. कोणता केक पाहिजे ते सांगायचं. गेल्या वर्षी क्रिकेटच्या थीमचा केक होता, ह्यावेळी पण त्याला विचारलं, तो बोलतो बॅट आणि बॉल असाच पाहिजे. चल जाऊया आतमध्ये. काय पाहिजे?
ते वाला ते वाला
कुठला? कसला वाला?
ते वाला.
चॉकलेटवाला? ओके, चॉकलेटवाला पाहिजे त्याला.
आता आपण
ती बघ मम्मा. चला मंडळी, सर्व झालंय आपलं. केकची ऑर्डर पण देऊन झाली आहे. शौर्यला जरा क्रिकेटची आवड आहे, त्याच्यामुळे क्रिकेट थीमची ऑर्डर दिली यावेळेला पण. पण गेल्या वेळेला थोडासा डबल याचा होता, यावेळी तो फ्लॅट आहे. मी तुम्हाला दाखवेनच बड्डेच्या दिवशी. तर आता मी घरी जातो. हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतोय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही त्या- आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. Thank you बोलो, thank you जोरात बोल.
Thank you.
thank you, bye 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 bye
bye bye कर, आता नाही कर,
Bye bye.
bye.
Bye bye.
परत भेटू बघ, परत भेटू.
बोल, परत भेटू.